नमस्कार शेतकरी बंधूंनो, AgriBookमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. जसं काही आपण बघू शकतो, केसर आंब्याचं झाड आहे आणि आम्ही दहा किलो आंबे घरी आणले पिकविण्यासाठी. पाडपाडला तो आहे. हा काय करायचं, आपल्या घरी प्लास्टिकचा जो मोठा टोपरी असते त्या टोपरी घ्यायची, त्याच्यामध्ये पेपर टाकून नैसर्गिक पद्धतीने आपल्याला आंबे पिकवायचे आहेत आणि ते बी सुंदर विदाऊट केमिकल. आता जसे आणले तसे आम्ही आंब्याची तोंड ओपन केलेलं होतं, पन्नीची हवा निघू दिली आणि खाली जाडसा असे दोन लेअरचा पेपर टाकला, मोठं प्लास्टिक टोपली घेतली आणि त्याला असे गोल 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 फिरून आम्ही आंबे रचत गेलो. आता एक स्टेप झाल्याच्यानंतर डबल पेपर लावून आपण दुसरे स्टेप लावून घेणार आहोत. जसं की तुम्ही बघत आहात, आता ही दुसरी स्टेप लावून आम्ही साईडनं पॅक करून असा गोल गोल साईडनं आपला राऊंड मारून, जे की दोघांमध्ये दोन आंब्यामधील अंतर हे थोडंसं जास्त पाहिजे, आपल्याला चिटकायला नाही पाहिजे. जर एखादा आंबा खराब लागला तर दुसऱ्या आंब्याला खराब करू शकतो. तर याची काळजी घेऊन आपण काय करायचं, थोडं थोडं डिस्टन्स ठेवून त्यांची तोंड सेंटरमध्ये घ्यायची आपल्याला, जे की त्यांच्यावरचा चीक असतो तो तो लागू नये एकमेकाला आणि आंब्याचा कलर किंवा क्वालिटी खराब होऊ नये. तर यासाठी आम्ही त्यांचे तोंड जे आहेत ते आपण मधल्या भागी घेतो आणि दोन आंबे पुन्हा मध्ये ठेवून पुन्हा ते आपण पहिली लेअर झाली, आता ही दुसरी लेअर पुन्हा त्याच टाईपमध्ये केलेली. आता दहा किलो आंब्याच्या लेअर साधारण मला तर तीन तीन ते चार लेअर बसतात. आता ही तिसरी लेअर सुरू झाली आहे. तर ही तिसरी तिसरी लेअर बी आपण त्याच पद्धतीने लावलं. आता फायनली आम्ही आता लास्ट लेअर चालू आहे. आता ही लास्ट लेअर आम्ही आता फायनली सर्व आंबे आम्ही हे दहा किलो ह्या टोपलीमध्ये आम्ही बसवलेले आहेत. प्लास्टिकचा टोपला आहे, कोणाच्या बी घरी असतो असा टोपला आहे, धान्याचा टोपला आहे. आणि ह्या टोपल्यात आपल्याला नैसर्गिक पद्धतीने आपण पिकविण्यासाठी घेतलेला आहे, कारण की आपल्याला अडचण असते की आपल्या छोट्या घरामध्ये फ्लॅट सिस्टीममध्ये आंबे पिकू घालायचे तर कुठ ती साईड आपली जागा आपली व्यापून जाते. पण आपण जर टोपलीत आपण आंबे पिकवायला घातले तर ती टोपली हवे तशी आपल्याला सरकून साईडला ठेवावं लागते. आणि वरून मी जाडसा बेडशीटचा कपडा टाकून मी चारी बाजूनं जेणेकरून मधली गरमाट बाहेर गेली गेली नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. आणि विदाऊट केमिकलचे एकदम नैसर्गिक पद्धतीने आपण हे आंबे पिकून घेत आहेत. तर तर आपण बघू शकतात, आपण हा तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी मी एकदा आंबे चेक करण्यासाठी खोलत आहे. काही आंबे आपले बघू शकतात पिकलेले आहेत, चांगल्या पद्धतीने पिकलेले आहेत. आणि ही पद्धत आता जे जे आंबे आपले पिकलेले आहेत ते ते आंबे मी साईड करणार आहे. ही जशी की वरून ती फर्स्ट नंबर, हे सेकंड नंबर स्टेप आहे. आता ही ही लास्टची तिसऱ्या नंबरची स्टेप आहे. तर खालचे आंबे बघू शकता, तर वरच्या पद्धतीपेक्षा खालचे आंबे जास्त पिकले, चांगले निघाले. तर आपण त्याच पद्धतीनं पुन्हा आपण लावणार आहेत आणि पिकलेले आंबे आपण पुन्हा साईडला ठेवणार आहेत. तर ही पद्धत मला तर वाटते महिलांसाठी खूप चांगली आहे, कारण की जसे आंबे पिकतात तसे आपल्याला घरामध्ये खायला मुलांना काढता येतात. असं नाही की एकदाच आंबे पिकले आणि आपण एकदाच काढले, असं नाही. याच्या स्टेप बाय स्टेपनुसार आंबे पिकतात आणि त्या पद्धतीने आपल्याला घरी रस किंवा मुलांना खायला दे देऊ शकतो. आता ही लास्टच्या पद्धतीचे आंबे आपले पिकलेले आहेत. आता आपण ती पुन्हा टोपरी आता पुन्हा लास्टची पद्धत लावून पुन्हा जशाल तसे जुने थोडेसे थोडेसे पिकलेले आहेत पण थोडेसे बाकी आहेत, असे आंबे आपण पुन्हा त्याच्यामध्ये लावतात. आणि ह्या पद्धतीनं आपण एक सर्व पिकलेले आंबे बाजूला काढायचे आणि न पिकलेले आंबे पुन्हा आपण त्याच पद्धतीनं पॅक करून ठेवायचे. तर ही पद्धत तुम्हाला जर माझं ही केलेला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तर चला आपण घेऊ, तर आपण आंब्याची टेस्ट घेणार आहोतच. तर एवढे आंबे आपले पिकलेले निघालेले आहेत. आता लास्टची लेअर आपण पॅक करून पुन्हा बेडशीटचा कपडा टाकून आपण ते पॅक करणार आहेत. तर ही आपण याच्यामध्ये आपण कूलरचं जो गवत आहे ते बी टाकू शकतात. त्याच्या ते टाकल्याने जास्त अजून कलर छान येतो आंब्याला, पण ते आता सध्या अवेलेबल नसल्यामुळं मी फक्त पेपर टाकलेला आहे. याच्यामध्ये कूलरचं गवतसुद्धा आपण टाकू शकतात की ते साठ रुपयाला भेटू शकतात. तर आंबे तयार आहेत. आता छानसं धुणार आहे आणि मी हे आंबे धुवून दाखवतो कसे कलर आलेला आहे, बघून घ्या. केसर आंब्याचा कलर बघून घ्या, केसर एकदम प्युअर केसर आहे आणि त्याची टेस्ट बी घेणार आहेत आपण, एकदम सुंदर आहे. आवडलं तर नक्की लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. AgriBook एकदम thank you very much.